नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील आणि राज्यातील सर्व ज्या मित्रांनो ज्या प्रमुख कांदा बाजार समित्या आहेत या कांदा बाजार समित्यातला कांदा भावाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या संदर्भातच आज नवीन कांद्याची किती गाड्यांची आवक बाजार समितीमध्ये दाखल झाली, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची सध्या मित्रांनो स्थिती काय, या सर्व घटकांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर मित्रांनो प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो आपण पाहूया की आज भारतातील आणि राज्यातील ज्या काही प्रमुख बाजार समित्या आहेत या बाजार समितीतला आढावा आपण पाहू मित्रांनो पाहूया आणि कोणत्या बाजार समितीत कांद्याला सर्वाधिक दर आज मिळाला ते पण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो आज जे नांदगाव आहे, नाशिक जिल्ह्यातील नांदगाव आहे, इथे मित्रांनो जवळपास दोनशे एकोणसत्तर वाहनांची आवक दाखल झाली. येथे मित्रांनो कांद्याला सर्वाधिक हा तीन हजार सातशे पन्नास रुपयापासून तीन हजार नऊशे तीस रुपयापर्यंत दर मिळाला. सरासरी कांद्याला तीन हजार सहाशे रुपये ते तीन हजार सातशे पन्नास. तर मित्रांनो जो नंबर तीनचा कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपयापर्यंत आज नांदगाव येथे विकला गेला. मित्रांनो इथे कांदा भावात तेजी आहे, पण तेजी ही मित्रांनो नियंत्रित आहे, जास्त मोठी तेजी जी आहे ती नांदगावला नाही आहे. त्यानंतर मित्रांनो जे कांदा बाजारपेठेचं जे माहेरघर आहे ते म्हणजे मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील लासलगाव. लासलगावला आज मित्रांनो शंभर ते दोनशे रुपयाची तेजी ही आपल्याला पाहायला मिळत आहे. आज नाश आज मित्रांनो लासलगावला कांदा भावाने चार हजाराचा टप्पा ओलांडलाय आणि आज लासलगावला कांदा हा सरासरी तीन हजार आठशे पंचवीस रुपयापासून चार हजार रुपयापर्यंत मित्रांनो विकल्या हा गेला आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव बाजार समितीचं जे उपबाजार आहे निफाड, येथेही मित्रांनो कांदा हा तीन हजार नऊशे रुपयापर्यंत हा गेलेला आहे आणि सरासरी कांद्याला तीन हजार सातशे रुपयापर्यंत दर हा आज मित्रांनो निफाडला आज कांद्याला मिळाला आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर येथे मित्रांनो कांद्याला तीन हजार दोनशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत सरासरी दर हा मिळाला आहे आणि जे काही लॉट आहेत हे तीन हजार नऊशे ते चार हजार एकशे तीस रुपयापर्यंत गंगापूर येथे मित्रांनो विकत आहेत. गंगापूरला आज मित्रांनो कांद्याने चार हजाराचा टप्पा हा आज गाठलाय. त्यासोबतच मित्रांनो सोलापूरला पण आज कांदा हा चार हजार सातशे रुपयापर्यंत गेला. मित्रांनो काल पण एवढेच कांदा बाजार भाव हे सोलापूरला मिळाले. आज मित्रांनो सोलापूरला कुठेतरी भाव आपल्याला स्थिर पाहण्यास मिळत आहे. आणि मित्रांनो सोलापूरला आज जे कांदा गड्यांची आवक आहे ही जवळपास वाढली आहे. काल एकशे पन्नास गाड्यांची आवक दाखल झाली होती, आज एकशे नव्वद गाड्यांची आवक ही सोलापूर बाजार समितीत दाखल ही झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा बाजार भाव. पिंपळगाव बसवंत येथे मित्रांनो जो चांगल्या स्वरूपाचा कांदा आहे हा तीन हजार नऊशे ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत गेला आणि जो ॲव्हरेज कांदा आहे हा मित्रांनो तीन हजार सहाशे पासून तीन हजार आठशे रुपयापर्यंत इथे मित्रांनो गेलेला आहे. बाकी तुम्ही सर्व डिटेल कांदा बाजार भाव तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल मित्रांनो, ते तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला फक्त जे सरासरी कांदा बाजार भाव आहे ते सांगत आहे. त्यानंतर मित्रांनो कळवणला जो आहे, कळवणला चारशे साठ गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि यामध्ये मित्रांनो कळवणचे अजून बाजारभाव आपल्याजवळ आलेले नाही आहेत, फक्त ही आवक आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर बाहेर राज्यातला विचार केला तर बाहेर राज्यात आपण बेंगलोरमध्ये पाहूया. बेंगलोरमध्ये मित्रांनो एकतीस हजार सहाशे सत्तावन्न बॅगची आवक दाखल झाली. आवकेत मोठी वाढ बेंगलोरला मित्रांनो झाली आणि आवकेत वाढीबरोबर बाजारभावातही सुमारे दोनशे रुपयाची वाढ ही बेंगलोरला झालेली आहे. बेंगलोरला काही लॉट हे चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत विकलेले आहे. तर मित्रांनो जो सरासरी कांदा आहे हा चार हजार ते चार हजार पाचशे रुपया दरम्यान आज बेंगलोर येथे विकत आहे. बाकी तुम्ही सर्व बाजारभावाचं डिटेल्स आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आज मित्रांनो बेंगलोरला सहा ते सात नवीन गाड्याची आवक ही दाखल झाली, जी कालच्या तुलनेत दोन ते तीन गाड्यांनी मित्रांनो वाढलेली आहे. आणि मित्रांनो या नवीन कांद्याला तीन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार नऊशे रुपयापर्यंत दर हा बेंगलोरला आज मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहूया म्हैसूर येथे मित्रांनो म्हैसूर येथे मित्रांनो काही एक दोन लॉट जो कोकोनट साईज कांदा आहे किंवा सत्तर एम एम अशी कांदा आहे मित्रांनो हा चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा चार हजार ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत आज म्हैसूर येथे विकत आहे. म्हैसूरला आज कांदा बाजार भाव हे स्थिर आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया चेन्नई येथील कांदा बाजार भाव. चेन्नईला आज मित्रांनो कांदा बाजार हे कालच्या तुलनेत स्थिर आहे. काल पण चेन्नईला काही लॉट हे चार हजार सातशे ते चार हजार आठशे गेले. आज पण मित्रांनो तेवढा दर हा चेन्नईला मिळत आहे. आणि मित्रांनो जो मीडियम कांदा आहे चेन्नईला हा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपया दरम्यान आहे. बाजार भाव हे स्थिर आहे. आणि आज चेन्नईला सुमारे बारा नवीन गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, जो आंध्राचा कांदा आहे. आणि मित्रांनो काल पण बारा गाड्यांची आवक ही चेन्नईला दाखल झाली होती. आज मित्रांनो असं आपल्याला वाटत होतं की कांदा बाजारभाव पाहून नवीन कांद्याची आवक ही वाढू शकते, मात्र कालच्या एवढीच कांद्याची आवक ही नवीन कांद्याची <clears throat> आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैदराबाद. हैदराबादला पण मित्रांनो कालच्या भावा एवढेच कांदा बाजार भाव आज पण निघाले आहेत. हैदराबादला जे सुपर क्वालिटीचे काही लॉट आहेत मित्रांनो हे चार हजार सातशे ते पाच हजार शंभर रुपयापर्यंत गेलेले आहेत. हैदराबादला आज कांद्याने पाच हजाराचा टप्पा हा ओलांडला आहे. आणि मित्रांनो हैदराबादला मीडियम माल हा चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपयापर्यंत गेला. हैदराबादला आज कांद्याचे भाव हे स्थिर आहेत. आणि मित्रांनो आता जर आपण नवीन कांद्याचं जर बघितलं तर मित्रांनो काल बाजारभावात आपल्याला प्रचंड तेजी ही पाहायला मिळाली आणि आपल्याला असं वाटत होतं की आजची तेजी पाहून म्हणजेच मित्रांनो कालची आज नवीन कांद्याच्या आवकेत वाढ होईल आणि जो उन्हाळ कांदा आहे त्याच्यातही मित्रांनो वाढ, उन्हाळ कांद्यात मित्रांनो वाढ झाली, मात्र नवीन कांद्यात जी वाढ व्हायला पाहिजे ती वाढ झालेली नाही. म्हणून मित्रांनो याचाच अंदाज असा की अजूनही कर्नाटक किंवा आंध्र प्रदेशमध्ये जो नवीन कांदा आहे हा अजूनही मित्रांनो मोठ्या प्रमाणात काढणीस येण्यास अजून वेळ आहे. म्हणून शेतकऱ्यांनी कर्नाटकाच्या आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला घाबरून जाऊ नये. अजून मित्रांनो बरेचसे दिवस हा येथील कांदा हा मोठ्या प्रमाणात निघण्यास अजून मित्रांनो वेळ हा लागणार आहे. म्हणून येणाऱ्या काळातही जर आवक मित्रांनो मेंटेन शेतकऱ्यांनी ठेवल्या तर कांदा बाजारभाव हा महाराष्ट्रात पण मित्रांनो पाच हजाराचा टप्पा हा गाठू शकतो. आज मित्रांनो आपल्याला सर्वच कांदा बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या आवकेत वाढ झालेली दिसली. म्हणून आज कुठेतरी ज्याप्रमाणे काल कांदा बाजारभाव वाढले त्याप्रमाणे मित्रांनो आज कांदा बाजारभाव वाढलेले नाही आहेत. तर मित्रांनो म्हणून अशाच प्रकारचा हा नवीन कांद्याचा रिपोर्ट आहे. अजून नवीन कांदा यायला मित्रांनो वेळ हा लागणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. तर मित्रांनो अजूनही काही बाजार समित्याचे रिपोर्ट हे आलेले आहेत, पण मित्रांनो सध्या आपल्याजवळ ते हजर नाही आहेत. हे काही मेन बाजार समित्यातले मित्रांनो तुम्हाला मी कांदा बाजार भाव सांगितले आणि यातली आवक, भावात झालेली वाढ कमी हे या सर्व गोष्टींचा अभ्यास करून मित्रांनो तुम्हाला हे सांगण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.